वेदशास्त्रानुसार आठवड्यातील प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. याशिवाय या दिवशी हनुमानाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. शनिवारी शनिदेवाची पूजा केल्याने शनिदेवाच्या वाईट नजरेपासून मुक्ती मिळते. असे मानले जाते की शनिदेव हे न्यायाचे देवता आहे, जे एखाद्या व्यक्तीला त्याच्या कर्मानुसार फळ देतात. त्यामुळे तुम्हालाही शनिदेवाचा प्रकोप टाळायचा असेल तर शनिवारी शनिदेवाची पूजा करण्यासोबतच काही खास युक्त्या केल्यास फायदा होईल. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी उपाय केल्याने शनिदेव खूप प्रसन्न होतात. याशिवाय घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. शनिवारी संध्याकाळी काही खास उपाय करू शकता. लिंबात चार लवंगा लावून हनुमान मंदिरात ठेवा. शनिवारी हनुमानाची पूजा करण्याचीही परंपरा आहे. असे मानले जाते की शनिवारी हनुमानाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. त्यामुळे शनिवारी हनुमान मंदिरात एका लिंबूमध्ये चार लवंगा टाकून हनुमानजींच्या चरणी ठेवा आणि तुमची इच्छा सांगा. यानंतर हे लिंबू आपल्या जवळ ठेवा आणि शुभ कार्यास सुरुवात करा. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये धूप जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. यासोबतच शनिदेवाला धूप अतिप्रिय आहे. त्यामुळे शनिवारी एखाद्या पात्र किंवा अंगारावर लोभान ठेवून घराच्या कानाकोपऱ्यात फिरवा. शनिवारी काळे हरभरे थोडे गव्हासोबत दळून घ्यावेत. यानंतर शनिवारी पिठात एक ते दोन तुळशीचे पाने घालून मळून घ्यावे. नंतर त्यापासून पोळी तयार करावी. फक्त लक्षात ठेवावे की पहिली पोळी गायसाठी बनवावी आणि शेवटची पोळी कुत्र्यासाठी काढावी. तसेच शनिवारी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचे नऊ दिवे लावावे आणि पिंपळाच्या झाडाभोवती परिक्रमा करावी. यानंतर शनिदेवाची प्रार्थना करावी. हा उपाय केल्यास चांगली नोकरी मिळण्याची शक्यता असते.